हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आम्ही इथे चाललेलो आहोत आरोहीला घेऊन दवाखान्यामध्ये, कारण कालच्याच लाईव्हमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आरोहीची तब्येत जी आहे ना तर बिघडलेली होती, कारण तिला सर्दी खोकला खूप खूप होता आणि ताप पण होता. त्यामुळे मग यांना हाफ डे टाकायचं सांगितलं आणि दुपारीच हे घरी आले होते. तर इथं छान असं तयार झालं आणि त्यानंतर गेलेलो आहो पास समोरच आम्ही आता चाललेलो आहोत. तर ही आहे आमची कॉलनी. तर कॉलनीमध्ये आता मस्त असे त्यांनी पार्किंगला गाडी लावलेली होती, तर ती गाडी वगैरे घेतली काढून, कारण मग गाडी लावली आणि मस्त आम्ही टू व्हीलरवर चाललेलो आहोत. तर हे आहे पा आमच्या इकडलं मार्केट. तर पाऊस ना खूप पाऊस झाला. तर हे नेमकं घरी आले आणि जेवण झालं आणि नंतर इतका जोराचा पाऊस सुरू झाला ना, कायच सांगू तुम्हाला. तर परतीचा पाऊस आहे आणि आता पण खूप सारा पाऊस चालूच आहे. तर आता नवरात्राचं पण आवरायला काढायचं आहे. तर पित्तरपाटाच्या नंतर आपल्या इथं घट पण बसतात, त्यामुळे सर्व घरातलं जे कामं आहेत ना ते आवरायला काढायचे आहे. तर दसरा सर्व जो आहे ना आपण दसरा म्हणतो, तर सर्व आवरायचं आहे. आणि त्यानंतर आम्ही बघू शकता मार्केटवरून डायरेक्ट दवाखान्यामध्येच गेलो. तर तिथं गेल्याच्या नंतर नाव नोंदणी वगैरे केली की आरोहीचं नाव वगैरे घेतलं. त्यानंतर वजन काट्यामध्ये वजन केलं. तर बाबांनी नाव वगैरे लिहून घेतलं, तर कारण आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही दुपारी 2-2:30 वाजता गेलो होतो. तर खूप गर्दी झाली होती. तर 14 ते 15 नंबर होते तिथं, त्यामुळे मग बसावं लागलं. तर थोडा वेळ बसलो, मग डॉक्टरांना दाखवलं, औषध वगैरे घेतले आणि नंतर निघालेलो आहोत पा घरी. घरी जाण्यासाठी तर सर्व पहिले जे आहे ना पायऱ्या वगैरे आहेत तिथं, तर त्या उतरल्या आणि चाललेलो आहोत आता घरी. तर खूप सारा पाऊस झाला आणि पावसामध्येच ना खूप चिडचिड होते, जे की आपण बाहेर निघालो म्हणले की अजिबातच बाहेर जावं असं वाटत नाही, पण काय करणार. त्यानंतर मग खाली आलोच्या नंतर मस्त असा तिथं झोपाळा होता आणि झोपाळ्यावर दोघंजणं बसले. तर थोडा वेळ निवांत वेळ घातला आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत पा घरी. तर घरी चाललो होतो तर मध्येच आम्हाला बघू शकता इतकी गर्दी दिसली ना, तो काय सांगू तुम्हाला, खूप गर्दी होते आणि गाड्या पण बघू शकता तुम्ही भरपूर होत्या. तर इथे नेमकं काय आहे तर आम्ही आजूबाजूला विचारलं, त्यानंतर आम्हाला समजलं की जे की बांधकाम योजनाचे जे काही वस्तू ज्या मिळतात त्या आलेल्या आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही पूर्ण जी गल्ली आहे ना पूर्ण भरलेली होती. तर त्या वस्तू घेण्यासाठी ही जी पब्लिक आहे ना ती जमा झालेली होती. तर खूप गर्दीमध्ये उभं राहावं लागतं आणि त्यानंतर सर्व काही जी योजना राहते त्या मिळत असतात. तर चला बघूया. तर आता बघू शकता तुम्ही, तर इतकी गर्दी होती. आणि तर त्यानंतर इथं जे आहे ना थंब द्यायचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच.